मी हिंडविते गाऊनिया लडिवाळा, पाळणा लवांकुश बाळा. मी वासंती आळविते अंगाई, छकुल्यानो तुमची ताई. लुकलुकती चिमणे डोळे, जिबली ही चुटचुट बोले. वर उचलाया बाळमुख्याची जोडी, लावितसे लाडी गोडी. किती दिवस अशी चाटणार ही बोटे, व्हा गडे लवकरी मोठे. मग जाऊया आपण सारे मिळुनी, बघण्यास अयोध्या भुवनी. अळीमिळी गुपचिळी बर का, सांगाल कुणाला जर का. कुस्करीन गाल हे बर का, अन इवलाले ओठ असे झाकुनी, ठेवीन मुखे घेऊनी. मी हिंडविते गाऊनिया लडिवाळा, पाळणा लवांकुश बाळा.